जिजाऊंचे जन्मस्थळ तालुक्यात ४ शालेय विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार. देशात महिला सुरक्षित नसल्याचे स्पष्ट झाले असल्याने महिलांवर सातत्याने अत्याचार केले जात आहे. कोलकाता व बदलापूर प्रकरणानंतर बुलढाणा जिल्ह्यातील जिजाऊ जन्मस्थळ असलेल्या सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दळी येथील जिल्हा परिषदेच्या चौथीतील ४ विद्यार्थिनींवर वर्ग शिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. पोलिसांनी तत्काल दखल घेत विविध कलमान्वये गुन्हे दाखल करीत आरोपी शिक्षकाला अटक केली. मात्र वर्दळी गाव या घटनेत चर्चेत आले. याच गावात काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांनी भेट दिली व त्या जिल्हा परिषद शाळेत जाऊन हेडमास्तर यांच्याशी सविस्तर चर्चा केली. ४ मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी शिक्षक हुशारराव उगले यांना पाठीशी घालू नका, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे असे जयश्री शेळके यांनी सूचना केल्या. तो शाळेतील सर्व विद्यार्थिनींशी संवाद साधून माहिती दिली. चिमुकल्यांच्या मनावरील दडपण दूर करण्याचं काम तुमचं असल्याचे शेळके यांनी हेडमास्तर यांना सांगितले. वर्दळी येथील शाळा वर्ग 1 ते 8 असून पटसंख्या 215 आहे. त्यात 100 मुले आहेत. मात्र आजपर्यंत त्या जिल्हा परिषद शाळेत एकही महिला शिक्षक कार्यरत नाही, हे म्हणजे विशेष.